हॅलो.
हॅलो.
हा, कोण Anjali Thombare बोलताय का?
हो, कोण बोलते?
अहो, मी तुमचं इंस्टाग्रामला ते पोस्टर बघितलं होतं वेब सिरीजचं.
हां.
ते तुम्ही कार्यक्रम घ्यायला सुरुवात केलेली आहे का?
हो हो, ते काही बड्डेचे वगैरे काही कार्यक्रम असेल, यात्रा वगैरे तर कॉन्टॅक्ट करा.
हां हां. अहो, मग मी ते बघितलं होतं म्हणूनच तुम्हाला कॉल केलेला आहे.
हां हां हां, बोला.
अहो, एक कार्यक्रमासाठी तुम्हाला बोलवायचं होतं म्हणून मी तुम्हाला कॉल केला आहे.
कोणता?
आहे एक सांगतो मी सगळं निवांत, पण तुम्ही किती जणांची टीम आहे तुमची सगळी?
काय काय?
तुम्ही किती जण आहात म्हणलं एका टीममध्ये?
आमची 4-5 जणांची टीम आहे.
आणि लेडीज किती आहेत त्यामध्ये?
लेडीज एक दोन तीन राहते. कशाचा कार्यक्रम म्हणजे काय कार्यक्रम आहे तुमचा?
अहो, कार्यक्रम लय म्हणजे लय महत्वाचा कार्यक्रम हो. कार्यक्रम कशाचा सांगतो मी तुम्हाला. लेडीज किती सांगा ना त्याच्यामध्ये.
हां हां. लेडीज आहेत, 2-3 लेडीज राहतील, 2 किंवा 3 लेडीज राहतील आणि बाकीचे मुलं राहतील, काय पुरुष राहतील.
मुलं आहेत का म्हातारे कोतारे आहेत त्यात?
नाही नाही, म्हणजे असे काय प्रश्न विचारताय तुम्ही? तुम्हाला कार्यक्रम ठेवायचा आहे ना?
अहो, कार्यक्रम आहे म्हणूनच तुम्हाला फोन केला हो. मी काय तुम्हाला येडा वाटलं काय कधी कुणाला फोन लावायला?
हा, मग तुम्हाला कार्यक्रम ठेवायचा तर मग काय फालतू प्रश्न विचारताय? मुली किती आहेत आणि म्हातारे माणसं आहेत का, तरुण आहेत का?
अहो, म्हणजे लोक कार्यक्रमाला आले पाहिजे ना बघायला तुम्हाला, किती लोक आहेत काय कळालं पाहिजे लोकांना.
आमची 25 ते, ऐकून घ्या, आमची 25 ते 30 हजारापर्यंत आमची एका नाही सुपारी असते.
हां.
आणि आमची खूप लोक ते आमच्या टीममध्ये असतात. 2 ते 3 तासाचा आमचा शो असतो. आमचा शो म्हणजे कॉमेडी, गावठी भांडण, इमोशनल वगैरे असतात.
हां.
तर तुम्हाला आवडला तर तुम्ही ठेवू शकता आणि असे फालतू प्रश्न विचारायचे नाहीत काय.
अहो, ऐका ना, सत्य घटनेवर आधारित पण घेत असताल ना तुम्ही कार्यक्रम?
मग सत्य घटनेवरती आधारित म्हणजे जे चाललंय त्याच्यावरती.
आणि हे मग विचारायचं होतं तुम्हाला, किती म्हणलात तुम्ही सुपारी?
25 ते 30 हजारापर्यंत आहे आमची सुपारी.
अहो, लय होते तो. मला तर 100 रुपये रोजगार बी नाही आणि तुम्ही एवढे पैसे कसं काय घेऊ शकतात बरं?
तुम्ही माझा टाइम वेस्ट करू नका. मी आमचे जे ओनर आहेत ना, आमचे सर जे आहेत ना, त्यांचा नंबर तुम्हाला सेंड करू का मी?
ऐका ना. नाही नाही, त्यांचा नंबर कशाला? आता तुमचा नंबर वर होता म्हणून मी तुम्हाला फोन केला, तुम्ही त्यांचा नंबर कसा देऊ शकतात मला?
हा, मग माझा, मग मी काय सांगायला लागले, इंस्टाग्रामवरती मी माझाच नंबर टाकलेला आहे आणि कार्यक्रम बुक करण्यासाठी टाकलेला आहे. असे फालतू प्रश्न विचारण्यासाठी टाकलं नाही. आणि तुम्ही माझा टाइम वेस्ट करू नका. असे दिवसात 500 फोन येतात मला. कार्यक्रम बुक करायचा आहे ना, त्यावेळेस मला तुम्ही कॉल करा.
नाही नाही, ऐका ना. अहो, टाइमपास करायला फोन नाही केलेला. तुम्ही लय सुंदर दिसतात त्यामुळे मी फोन केला आणि म्हणून मला तुम्ही सुंदर दिसतात म्हणूनच कार्यक्रमाला तुम्हाला बोलवायचं हो.
हां.
थोडं समजून घ्या ना तुम्ही.
हा, मग मी काय सांगते, मग मी काय म्हणते, मी समजून घेतले तुमच्या सगळ्या गोष्टी. ज्यावेळेस तुम्हाला कार्यक्रम घ्यायचा आहे ना, ज्यावेळेस तुम्हाला कन्फर्म करायचं आहे ना, त्यावेळेस मला तुम्ही कॉल बॅक करा.
हां.
ओके.
अहो, मला आता उद्याच पाहिजे हो. कार्यक्रम लय महत्वाचा आहे. उद्याची उद्याच पाहिजे होतं मला, म्हणून म्हणाले मी तुम्हाला.
हा ना, मग चालतंय ना. मग उद्या कधी म्हणजे आता तसं डायरेक्ट अचानक तर नाही घेऊ शकत, कारण की तारखा बुक असतं.
अहो मग उद्या टाइम काढा ना तुम्ही. अहो लय महत्वाचा कार्यक्रम आहे हो.
अहो तुमचा कितीही महत्त्वाचा कार्यक्रम असला तरी नाही घेता येत, आम्ही समोरच्याला तारीख दिलेली असती.
पण ऐकून घ्या ना तुम्ही, उद्या जर कार्यक्रम नाही ना केला तर पुन्हा कधीच होऊ शकत नाही हो. तुम्ही थोडं समजून घ्या ना.
अहो मग मी काय सांगायला लागले तुम्हाला, आमची तारीख बुक आहे उद्याची.
अहो थोडं समजून घ्या ना, कार्यक्रम एवढा महत्वाचा आहे ना, पुन्हा तो कार्यक्रम होऊ शकत नाही.
तुम्ही काय जरा पागल आहेत का डोक्यामध्ये? जरा मूर्खासारखे काय प्रश्न 17 वेळा विचारताय तुम्ही. आम्हाला 2 लाख जरी दिले ना तरी आम्ही उद्याचा कार्यक्रम घेऊ शकत नाही.
अहो ऐका ना, दोन
समोरच्याला आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे, त्याच्याकडून आम्ही ॲडव्हान्स पण घेतलेले आहे आणि तुमचा कार्यक्रम कसा ठरवणार आहे आम्ही?
अहो ते 2 लाख काय करा तुम्ही, कॅन्सल करा, मी तुम्हाला 3 लाख रुपये देतो ना.
तुम्ही 3 लाख काय मला 20 लाख जरी दिले ना तसं आम्हाला लोकांना फसवता येत नाही. एकदा आम्ही कार्यक्रम बुक केले ना, बुक केले आणि आम्ही त्यांच्याकडून ॲडव्हान्स घेतलेले आणि तुम्हाला कसं काय आम्ही डायरेक्ट हे करणार?
बरं ऐका ऐका, तो कार्यक्रम कधी आहे तुमचा, किती वाजता आहे उद्याचा?
माझा कार्यक्रम आम्ही संध्याकाळचे शो करत असतो,
नाही मग एक काम करा ना, सकाळी इथं जा आणि संध्याकाळी तिथं जा, जमल ना मग?
सकाळचे शो करत नाही आम्ही. तुम्हाला काय 17 वेळा मला एकच प्रश्न विचारायला आवडत नाही का? तुम्ही 17 वेळा एक एक प्रश्न परेशान करू नका मला.
अहो ऐका ना, अहो मॅडम, अहो अंजली मॅडम, तुम्ही थोडं ऐका ना, थोडं समजून घ्या. कारण काय माहिती का, उद्या जर तो
अहो तुम्हाला समजून घ्यायला तुमच्या डोक्यात काय पाणी झाले का काही? तुम्हाला मी काय सांगते, आम्ही संध्याकाळी नाईटचे शो असतात आमचे, आम्ही संध्याकाळचे शो घेतो, सगळे अवेलेबल नसतात आणि माझ्या 2-3 दिवसाच्या तारखा बुक आहेत.
अहो ऐका ना, अहो हा सगळं खरं आहे तुमचं, पण कार्यक्रम कशाचा आहे ते तरी विचारा ना तुम्ही.
हा मग मी तेच काय मी काय विचारलं तुम्हाला, तुमचा कार्यक्रम कोणता आहे तर तुम्ही म्हणताय महत्वाचा आहे. महत्वाचा आहे पण कोणता, असा कोणता महत्वाचा कार्यक्रम आहे? लग्नाचा आहे की तुमचा काय म्हणजे सुपारी आहे, म्हणजे काय म्हणजे तुमची लग्नाची सुपारी आहे, बड्डे आहे किंवा यात्रा आहे तुमची, काय आहे म्हणजे का तुम्ही जयंतीनिमित्त कशाबद्दल ठेवणार आहे ते तरी सांगू शकाल?
अहो उद्या ऐका ना, नाही नाही ऐका ऐका ना, माझ्या मित्राचा उद्या तेरावा आहे हो, म्हणून तुम्हाला मी स्पेशली बोलण्यासाठी फोन केलाय हो.
काय?
तेरावा आहे, तेरावा आहे माझ्या मित्राचा उद्या.
अरे नालायक, निर्लज्ज, बावळट भूता, तू कधी जन्मला होता अमावस्याला का पौर्णिमाला? तसले कार्यक्रम मी करते का? मूर्ख, अगोदर नीट वाचत जा, नंतर कॉल करत जा.
अहो
काय
अहो सत्य घटनेवर आधारित म्हणलात ना तुम्ही, म्हणून मी फोन केलाय तुम्हाला.
सत्य घटनेवरती आधारित म्हणजे काय? मेलेल्या माणसाचे तेरावे दहावे घालायला मी कार्यक्रम करत नाही. बावळट कुणी करता. तू अगोदर पोस्ट नीट वाचत जा.
अहो तसं
तुला इंस्टाग्रामवरची पोस्ट कोणी शेअर केली होती का? तू तुझ्या डोळ्याने बघितली होती?
अहो मी बघितली म्हणूनच म्हणलो, त्या पोस्टर मध्ये लिहिलेलं होतं सत्य घटना.
हा मग तुझे डोळे गेलेत काय? नाही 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 नालायक तोंडाच्या, तुझे डोळे काय गेलेत का? तुला अक्कल आहे का? आपण काय करतोय आणि कोणाला फोन करतोय? आणि तुला जर कार्यक्रम बुक करायचा होता असं तू गोष्टी विचारायच्या नाहीत ना मला. मूर्ख कोणीकडचा.
अहो ऐका ना, ऐका ना, सत्य घटना झाली हो.
ऐका ना, नाही बावळट कोणीकडचा, टाइम वेस्ट परत कॉल करायचा नाही, मी आत्ता सांगते, नाही तर मी धडाधड.
अयो
मी एकदम शांत आहे, ऐकून घे. मी एकतर एक एवढा वेळ कोणत्या कॉलला देत नाहीये आणि तुला दिला आणि असले फालतू प्रश्न भिकारचोट विचारायचे ना, तू पहिले बंद कर.
अहो ऐका, लय लय महा जिगरी मित्र होता हो त्याचा, उद्या 13वा आहे म्हणून म्हणलं जरा अंजली बाईचा शो ठेवा.
आवड कोणी करत. मग घाल ना तू. अरे अरे भाडकाव, तू घाल तिथं जाऊन, त्याचा 13वा घाल नाही तर 10वा घाल. तुम्हाला फोन कशासाठी केला? तू पोस्ट नीट वाचत जा जरा.
अहो पोस्ट वाचली ना मी, त्याच्यावर लिहिलेलं आहे सत्य घटना आधारित.
काय लिहिलेली? नाही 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 नाही, अरे उपट सुंब्या, तुला काय तुझा मित्र मेल्यावर तुला लय मज्जा वाटायला लागली काय? तू लोकांचे कार्यक्रम ठेवतोय, तू 30,000 आमचा कार्यक्रम ठेवणार आहे, एखादं कीर्तन ठेव ना. त्याचा 13वा घालायचंय ना तुला, मग एखादं कीर्तन ठेव, प्रवचन ठेव.
अहो ऐका ना, लोक कीर्तन बघतच नाही तो इंटरेस्ट न, तुमचा कार्यक्रम तो इंटरेस्ट न बघतील लोक.
आम्हाला पण बोलवायला लागलास तू. हा मग बघताय ना आमचा कार्यक्रम. आमचा कार्यक्रम असं 10वा 13वीला दुःखाच्या टायमिंगला आम्ही ठेवत नाहीये. आमचा कार्यक्रम फक्त बर्थडेसाठी, काय कार्यक्रम असतील वैयक्तिक ज्याला आवड आहे ना त्याच्यासाठी ठेवतो आम्ही.
अहो बरोबर आहे, बरोबर आहे. मित्राला मी म्हणलं होतं, बर्थडे होता त्याचा, त्याला तेव्हा म्हणलं आपण अंजलीबाईचा कार्यक्रम ठेवू म्हणलं, पण तो काय म्हणला, नाही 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 म्हणला. मग काय आता, काय आता तो गेला, 13वा उद्या आहे त्याचा, म्हणून म्हणलं आता त्याची इच्छा तरी पूर्ण करावं शेवटची.
कोण तुझा कोणता मित्र होता रे नालायक तोंडाच्या, निर्लज्ज कोणीकडचा.
आता
मॅनर्सचा भाग आहे का तुला? आपण लेडीज सोबत काय बोलतोय, लेडीजला कॉल करायला, आणि हा फोन करायचा टायमिंग आहे का? आहे का फोन करायचा टायमिंग?
अहो तुमचं, अहो पोस्टर वाचलं म्हणून मी फोन केला हो, मला काय डोक्यावर परिणाम थोडाच झालाय.
पोस्टर वाचला? अरे निर्लज्जा, पोस्टर वाचलं तिथं माझं नाव असेल ना Anjali Thombare. तुला लाज लज्जा शरम आहे की नाही? संध्याकाळच्या 8ला, 9ला, 10ला, 11ला नंबरवरती कॉल करायचे लोकांच्या. तुझ्यापासून काय त्याचा 13वा 10वा जायचंय का मित्राचा? तेव्हा नालायक फालतू गिरीगत काम करतोय.
अहो ऐका ना,
तुला तू मोकळा असशील, अरे होपट सुंब्या, तू मोकळा असशील, मला तेवढा टाइम नाहीये.
त्याच्या त्याच्या आत्म्याला शांती लाभायची नाही हो, म्हणून म्हणलं तुमचा ठेवा एक आपलं कार्यक्रम सत्य घटना आधारित.
चल चल, ठेव फोन. हा तू जा, तू जा, तू नाच तिथं जाऊन, तू नाच तिथं जाऊन, मग त्याच्या आत्म्याला शांती लागेल. फालतू नालायक कुणीकडचं.
अहो सत्य घटना आधारित करतात ना जरूर कार्यक्रम तुम्ही.
फोन ठेव तू. माझा कार्यक्रम वेगळा आहे, तो कार्यक्रम वेगळा आहे. बावळट कुठला, शिकलायच नाही मॅनरचे का गुडघ्यात मेंदू आहे नालायक कोणचा कुठले.
जाऊ द्या वा, तुम्हाला लयच राग यायला लागले अहो, म्हणतोय मी म्हणतोय 13वा आहे.
फोन तो भिकारी बावळट कुणीकडचं. फोन ठेव, फोन ठेव फालतू. आणि तू परत कुणाचे कार्यक्रम असे बुक करत जाऊ नको नालायक. ठेव.
नाही बघावा तुम्हाला पटते का बघावा, ठेवा मग.